मध्ये म्हणजे एकोणतीस तारखेला कोळबीट पोलीस स्टेशनच्या हस्तेमध्ये हायवे एका साखवंत जंगलामध्ये एक बॉडी मिळाली होती ज्याच्यामध्ये जखमी अवस्थेत एक पडला होता त्याच्या डोक्यामध्ये दगड घालण्यात आला होता बॉडी अनआयडेंटिफाईड होती आपण त्या व्यक्तीस कोलबे पोलीस स्टेशनचे प्रभारी भोसले साहेब यांनी तत्काळ वैद्यकीय मदत केली मान्य पोलीस अधीक्षक समीर सर ॲडिशनल एस पी कडुकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व पथक बनवले तीन पथक बनवले साहेब कराड शहरचे डी आणि इतर सर्व अधिकारी यांनी त्यामध्ये कष्ट घेतले त्या सर्वप्रथम त्या, त्या जखमीला आपण कृष्णा हॉस्पिटल येथे स्थिर करण्यात आलं आणि त्यानंतर पूर्णपणे तांत्रिक तपास होता अनोळखी इसमाची ओळख पटवून आपण फक्त बाबरसाहेब आणि इतर टीम पुण्याला रवाना झाले त्याच्यामध्ये आपण तीन आरोपींना पुण्यातून ताब्यात घेतलं आणि विशेष बाब म्हणजे या जखमी जो इसम होता त्याची आई जी होती ती याच्यामध्ये कटात सहभागी होती आणि त्या आईने तिचे काही एक्स्ट्रा एक्स्ट्रा मॅरिटल होते ते मुलाला माहीत पडण्यामुळे त्याच्यापासून लपवण्यासाठी आणि त्याला करण्यासाठी आहे एकूण चार आरोपी आहेत चारही आरोपी आपण चोवीस तासांमध्ये एळबीड टीम आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय कराड यांच्या टीमने ताब्यात घेतले यामधील कोण आहे का नाही याच्यामध्ये अद्याप आपण जे तपासलेले आहेत तर चारही आरोपींचे आतापर्यंतचे क्रिमिनल रेकॉर्ड नाही आहेत आईचे असणारे बाहेरचे अनैतिक संबंध मुलाला माहीत पडल्याने प्रियकराच्या मत्तीने आईनेच मुलाला संपवण्याचा कट रचला प्रियकर आणि त्याच्या दोन साथीदाराने या मुलाला दगडाने ठेचून मारण्याचा प्रयत्न केला तळवीडजवळच्या एका जंगलामध्ये हायवेजवळच पोलिसांना सदर व्यक्ती जखमी अवस्थेत सापडला त्यांनी त्याला ते तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि यानंतर या प्रकरणाचा तपास केला यामध्ये पोलिसांनी आरोपीला अटक देखील केलं आहे पोलिसांच्या सतर्कतेमुळे तरुणाचा जीव वाचलाय